Welcome to Mahaspardha. मित्रांनो, पसंती क्रमाची जी यादी बनवायची आहे ती जिल्हानिहाय, विभागनिहाय ही कशी बनवायची आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर आयोगानं जी लिपिक टंकलेखक या पदाकरताची जी वेगवेगळी प्राधिकरणाची लिस्ट दिलेली आहे ती तुम्ही जी अद्ययावत असेल, म्हणजे काही वेळेस जे वेगवेगळ्या विभागाचे अन्न नागरिक पुरवठा असेल किंवा इतर काही विभागांचे असतील तर तुम्ही ते बघून घ्या. त्यामध्ये वेगवेगळ्या पदांची पदसंख्या आहे ती बदललेली आहे, त्यामुळं तो आकडा वेगवेगळा आहे. त्यामध्ये कोणत्या प्रवर्गाला जागा कमी जास्त झाल्या असतील तर तिथे त्या गोष्टी बघून घ्या. त्यामुळं जी सगळ्यात अचूक आणि फायनलची जी सगळ्यात अद्ययावत जी लिस्ट असेल त्या तुम्ही समोर ठेवा आणि त्यानुसार तुम्ही स्वतः कुठल्या जिल्ह्यामधला आहात त्या गोष्टीला जास्त प्रेफर करा. कारण लिपिक टंकलेखक हे गट क संवर्गाचं पद आहे आणि जो शासन निर्णय आहे एक जो 15/5/2019 शासन निर्णय आहे त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातल्या गट क च्या पदांकरता एक धोरण आखलंय शासनानं. त्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नियुक्त झालेल्या उमेदवारांकरता त्यामध्ये दिलेल्या अटी शर्ती आहेत, त्यानुसार तुमच्या बदलीचं एक धोरण आखलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला बदली करण्यासाठी काही जेन्युइन कारणं आहेत ती जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला विभाग बदलता येतोय. जिल्हा बदली असेल किंवा विभाग असेल म्हणजे कायमस्वरूपी समावेशन असेल. तुम्ही जर कलेक्टर ऑफिसमध्ये असाल आणि तुम्हाला वाटलं की कृषीला जायचं तर तशा पद्धतीनं तुम्हाला कायमस्वरूपी समावेशन दुसऱ्या विभागात करता येऊ शकतं, परंतु त्याला काही अटी शर्ती आहेत. ते 15/5/2019 जो GAD शासन निर्णय आहे त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला वाटत असेल की मी आता जळगावला नोकरी करेल किंवा तिकडं नंदुरबारला नोकरी करेल किंवा सिंधुदुर्गला नोकरी करेल आणि कालांतराने मी बदली होऊन तिकडे येईल, पण हे बदली होऊन येत असताना त्यामध्ये खूप तोटे असतात आणि त्यासाठी खूप वेळ जात असतो. ह्या गोष्टी सहजासहजी शक्य होणं नाही आणि प्रत्येकालाच त्या शासन निर्णयात दिलेल्या अडचणी असतील असं नाही आणि त्या अडचणी निर्माण करणं म्हणजे बदली करण्यासाठी ते एक बनवाबनवी करणं हे शक्य नसतं. तर ज्यांना खरंच प्रॉपर जेन्युइन कारणं आहेत, ज्यांच्या खरंच अडचणी आहेत त्यांच्यासाठी तो शासन निर्णय आहे, त्यानुसार ह्या बदल्या होत असतात. तर तुम्ही शक्यतो तुमचा जिल्हा असेल किंवा विभाग असेल, जो प्रशासकीय विभाग आहे त्या गोष्टीला प्राधान्य द्या. आणि जे की असं पण असू शकतं की काही विभागातले म्हणजेच छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे त्या विभागामध्ये जे 8 जिल्हे येतात ह्या 8 जिल्ह्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यात नोकरी करायला मला काही हरकत नाही असं एखाद्या उमेदवाराचं मत होऊ शकतं. मग कोणत्याही विभागात आणि त्यातले कोणतेही कार्यालय असतील, कार्यालय ही कोणतीही असतील, म्हणजे जसं की कलेक्टर ऑफिस असेल, ऍग्रिकल्चर असेल, PWD असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, माहिती लोकसेवा आयोग असेल किंवा इतर कार्यालय असतील, ज्या ठिकाणी कुठेही नोकरी करायला काही हरकत नाही त्या उमेदवारांनी काय करायचं आहे, छत्रपती संभाजीनगर मधल्या उमेदवारांसाठी जर ते सोयीस्कर असेल तर त्यांनी तो जर त्यापैकी एखाद्या परभणी जिल्ह्याचा असेल तर तो उमेदवार काय करेल, तर परभणी जिल्ह्याची जेवढी जेवढी कार्यालय असतील ते 1, 2, 3, 4 असे 5 अशा पद्धतीनं टाकू शकतो. परंतु त्याला असं वाटलं की परभणीचं जरी मी कलेक्टर ऑफिस पहिले टाकलं, दुसरं ॲग्री टाकलं, त्यापेक्षा काय करेन मी दुसरं याच ठिकाणी ह्या ॲग्रीच्या जागेवर मी परभणी शिवाय मी बीड असेल किंवा इकडं हिंगोली असेल जे की मला जवळ असेल त्या गोष्टी मी इथं कलेक्टर ऑफिस टाकेल. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही पद्धतीने ह्या छत्रपती संभाजीनगर मधल्या 8 वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या कार्यालयातली अशी एक प्रॉपर लिस्ट बनवा, जिथे की जास्तीत जास्त संधी आहे असं नोकरी करायची आहे, प्रमोशन असेल, पगार असेल पुढे जाऊन वेगवेगळ्या वरच्या पदावर गेल्यानंतर किंवा इतर कामाचं स्वरूप असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चाचपणी करून ह्या तुम्ही लिस्ट तयार करायच्या आहे. मग ही लिस्ट तयार करत असताना आता महसूल विभाग असेल आणि मंत्रालय विभाग असेल, ह्याच दोन गोष्टीचे आपण व्हिडिओ अपलोड केले आहेत. कालांतराने वेगवेगळ्या विभागांच्या सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तर तुम्ही पहिल्यांदा स्वतःच्या विभागातले कार्यालयांच्या लिस्ट तयार करा, विभागनीय करा, जास्त प्रेफर तिथं करा. तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहात आणि तुम्ही कोल्हापूरला किंवा तिकडं वर्धा किंवा नागपूर या ठिकाणी प्रेफर करणं तुमच्या दृष्टीनं जरी तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल तर कालांतरानं सेवेत आल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या खूप अवघड असतात आणि त्याचं कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात. जर तुम्ही म्हणजे अजून लग्न अविवाहित असाल किंवा इतर गोष्टी अजून तुमच्या घरातल्या काही अडचणी असतील तर तुम्ही ह्या गोष्टीचं काळजीपूर्वक नियोजन करणं खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही एखादा परभणी हा जिल्हा निवडताय आणि त्यातलं परभणीमधलं कलेक्टर ऑफिस तुम्ही हे करताय तर कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही जर कॅटेगरीचे ओबीसीचे असाल आणि तुम्ही ओबीसी शिवाय आता पदवीधर अंशकालीनच्या ज्या कोणाला जागा मिळाल्या असतील तर त्या उमेदवारांनी काय केलं पाहिजे, पदवीधर अंशकालीन जे असतील त्यांच्या जागा समजा असतील 2, ओबीसी असेल, ओबीसी जनरल, ओबीसी जनरल 4 आणि ओपन जे खुला प्रवर्ग आहे त्याच्या समजा असतील 5, तर ह्या अशा जागा तुम्ही लिहून घ्यायच्या आहेत परभणी कलेक्टर ऑफिस. मग तुम्हाला वाटलं की जालना, जालना कलेक्टर ऑफिस किंवा तुम्हाला इतर असेल कलेक्टर ऑफिस झालं, पुरवठा शाखा असेल तर त्याच्या जागा अशा पद्धतीनं तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. कारण ओबीसीचा उमेदवार जो आहे तो उमेदवार हा ओबीसी जनरलसाठी आणि ओपन साठी सुद्धा पात्र ठरलाय, त्याचबरोबर अंशकालीनच्या सुद्धा त्याला जागा मिळणार आहेत. त्यामुळे ह्या 2, 4 आणि 5 अशा पद्धतीनं 11 जागेसाठी त्याचा विचार होऊ शकतो. म्हणजे त्याच्याकडे जर ओपन एवढी मार्क्स असतील, समजा एका ठिकाणी ओपनचं कट ऑफ 245 लागतंय आणि त्याच्याकडे 246 मार्क आहेत तर तो ओपनची जागा घेईल किंवा 245 असली तर तिथली जागा घेईल. त्यानंतर त्याचा विचार होईल की ओबीसी जनरल जागेसाठी आणि त्याच्यापेक्षा जर कमी असतील मार्क्स तर इथं पदवीधर अंशकालीन जर उमेदवार मिळालाच नाही, त्यातून जागा जर राहत असेल तर त्या पदवीधर अंशकालीनसाठी त्याचा विचार होऊ शकतो. अशा पद्धतीनं हे परभणी, जालना अशा पद्धतीने तुम्ही जेवढे जेवढे कार्यालय असतील त्याच्या असे एक लिस्ट तयार करा. ते लिस्ट तयार केल्यानंतर अशा वेगवेगळ्या संवर्गाच्या म्हणजे प्रवर्गाच्या जागा तुम्ही तिथं लिहून काढा. आणि त्याच्यासाठी जाहिरातीमध्ये ज्या मेन्सची जाहिरात आली होती त्या मेन्सच्या जाहिरातीमध्ये प्रत्येक विभागाच्या नाव समोर काहीतरी असा एक स्पेसिफिक नंबर दिलेला आहे. आता पूर्वच्या परीक्षेमध्ये 8.1.1 असे नंबर आहेत, परंतु मेन्सच्या जाहिरातीमध्ये 4.1.1 असा नंबर आहे, म्हणजे फक्त पहिलंच डिजिट बदललेला आहे. का हा? तर हे पूर्व परीक्षेमध्ये 8 पदांची ती जाहिरात होती म्हणून 8व्या नंबरला लिपिक टंकलेखक हे पद दिलं. मग 8 प्रत्येक ठिकाणी 8.14 कार्यालय असेल समजा कलेक्टर ऑफिस, तर 8.14 त्यातलं 1 म्हणजे पुणे असेल, 8.14.2 असेल तर सातारा असेल समजा, आणि मग 8.16.1 असेल तर हे 16 म्हणजे कृषी विभाग चालू झाला आणि त्यातलं 1 म्हणजे कृषी आयुक्तालय पुणे, अशा पद्धतीने हे आहे. मग ज्यावेळेस हे मेन्सची जाहिरात येईल त्यामध्ये फक्त 8च्या ऐवजी काय असणार 4.16.1, इथं 4.14.2 असा जो फक्त बदल करायचा आहे ते नंतर लक्षात येईल. ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायचे आहेत ज्यावेळेस तुमच्या कम्प्युटरवर अशी वेगवेगळी नावं येतील आणि त्यांच्या समोर असे चेकबॉक्स येतील, काय असेल प्रोव्हिजन आयोग करेल त्या पद्धतीनं अशी नावं येतील आणि तुम्हाला ते निवडायचे आहे, त्यामध्ये चेक करायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस लक्षात ठेवावं लागेल की मी ह्या नंबरला 1 दिलेला आहे, मग तुमची लिस्ट तयार असली पाहिजे. आणि लिस्टमध्ये परभणीला मी सिलेक्ट केलं, ते एक पेपरवर लिहून घेतलेली लिस्ट असेल, पेपरवर लिहून घेतलेली लिस्ट असेल, त्या परभणीला लगेच तुम्ही क्लिक करायचं, कारण परभणीला मी 1 नंबर दिला, हे झालं. नंतर 2 नंबर इथं तुम्ही देणार असाल, इथं समजा जालना असेल तर लगेच जालनाचं इथं सिलेक्शन होणार, कारण हे जिल्हे काय असे ओळीनं नसतील, तुम्ही हे लिस्ट बनवणार आहे तुमच्या सोयीनुसार, पण इथं हे नंबर्स वेगवेगळे असणार आहेत. इथं जरी परभणी असला तर 10-20 नंबरला कुठं खालीवर जालना असेल, त्या खाली वर कुठं हिंगोली असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, ह्या गोष्टी तुम्हाला शोधाव्या लागणार आहेत. त्यासाठी ज्यांना टिक कराल त्याला लगेच जालना. नंतर असं वाटू नये की 45-50 पर्यंत गेला आणि मग जालना दिलंय का रे, जालना राहिलं वाटतं माझं, मग त्यासाठी इथं तुम्ही टिक करायचे आहे. जालना दिलं की ह्या लिस्टकडे बघायचं नाही, परत जालना शोधत बसायचं नाही. त्याच्यासाठी तुम्ही एक लिस्ट तयार केली पाहिजे आणि ती सोयीस्कररित्या आपल्या विभागानुसार तयार करा, जिल्ह्यानुसार करा, आपल्याला कोणत्या विभागात नोकरी करायची आहे त्यानुसार तयार करा. मग तो उमेदवार कुठला का असेना, त्याला महसूलमध्ये जायचं आहे, मग त्याची तयारी का असेना, तिकडं मी बुलढाण्याला जाऊन नोकरी करेल कोल्हापूरवरनं, तरी सुद्धा त्यानं तशा पद्धतीनं त्याला सोयीस्कररित्या असेल त्या पद्धतीनं तुम्ही लिस्ट तयार करा. तुम्हाला काय अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा व्हॉट्सअप लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं तुम्ही थेट संपर्क साधू शकता. आपण तुम्हाला ती लिस्ट तयार करण्यासाठी मदत नक्की करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.